badlapur नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा आज जाहीर झाला. यामध्ये एकूण चोवीस पॅनल असतील. द्विसदस्यीय पद्धतीनं आगामी एकोणपन्नास प्रभागांसाठी ही निवडणूक होणार आहे. badlapur नगरपालिकेची मुदत एप्रिल दोन हजार वीसमध्ये संपली. त्यानंतर आलेली कोरोनाची लाट आणि इतर कारणांमुळे ही निवडणूक होऊ शकली नाही. गेल्या पाच वर्षांपासून पालिकेवर प्रशासकीय राजवट आहे. नवीन प्रभाग रचनेनुसार badlapur मध्ये एकोणपन्नास प्रभाग तयार करण्यात आले असून चोवीस पॅनलच्या माध्यमातून द्विसदस्यीय पद्धतीनं निवडणुका घेतल्या जाणार आहेत. तेवीस पॅनल हे दोन सदस्यांचं तर एक पॅनल हा तीन सदस्यांचा असेल. या प्रारूप प्रभाग रचनेवर येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत पालिकेत हरकती आणि सूचना नोंदवता येणार आहेत. त्यावर सुनावणी होऊन त्यानंतर अंतिम आराखडा जाहीर होण्याची शक्यता आहे. Ekmat news, Badlapur.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.